घरात भाजीला काहीच नाही आहे किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर एक वेगळ्या पद्धतीची भाजी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त अशी तोंडाला चव देऊन जाते ती म्हणजे ही vada bhaji. तर ही vada bhaji Kashi banvaayachi ते पाहूयातच. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and lifestyle मध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आता सुरुवातीला आपल्याला ही भजी बनवून घ्यायची आहे, त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे एक कप बेसनाचं पीठ. वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्रॅम इतपत हे पीठ आहे. आता यामध्ये धना जिरा पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, त्यानंतर कोल्हापुरी कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, ओवा थोडासा असा हातावरती घ्यायचा, चोळायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे याचा स्वाद जो आहे तो भजीला अप्रतिम असा उतरतो. अर्धा चमचा असा टाकलेला आहे, छोटा अर्धा चमचा. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. जास्तीचा हवा असेल तर तुम्ही अजून घालू शकता. गरजेनुसार याच्यामध्ये घालूयात मीठ आणि त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. कांदा आणि कोथिंबीरीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने किती घालू शकता. आता एक कप बेसनाचं पीठ होतं तर त्याच्यासाठी मी इथं अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त पाणी लागू शकतं, पण हे पीठ भिजवताना अगदी जास्त पातळही भिजवायचं नाही किंवा घट्टही करायचं नाही, सरसरीत पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ जर तुम्ही हे पीठ तयार केलं तर काय होतं की भजी आपली बसकी होते आणि घट्ट जर ठेवलं तर भजी आपली दडदडीत किंवा अशी घट्टसर होते. त्यामुळं असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी पुरेसं होतं. आता भजी तळायला घेणार तर त्याच्या अगोदरच याच्यामध्ये मी घातलेला आहे पाव चमचा सोडा. पाव चमचा सोडा घातला की हे पीठ जे आहे ते एकाच डिरेक्शनने असं व्यवस्थित फेटून घ्यायचं किंवा हलवून घ्यायचं. त्यामुळे हे पीठ हलकं फुलकं होतं आणि भजी आपली तितकीच खुसखुशीत आणि कुरकुरीतसुद्धा होतात. सोडा घालायचं नसेल तर तेलाचं मोहन तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. मध्यम आचेवरती ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅस जर स्लो केला तर मग भजी जास्त तेल पितात, त्यामुळे मध्यम गॅसवरती हे तळून घ्यायचं. आता बघा इथं छोट्या छोट्या भज्या मी काढून घेतलेल्या आहेत. छोटीच काढायची, म्हणजे रश्श्यामध्ये टाकली की ती फुगून थोडीशी आणखीन मोठी होते, त्यामुळे काढताना थोडी छोटीच काढायची. आता टाकल्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित असं तळून घ्यायची. त्याला जास्त गॅस मोठासुद्धा करायचा नाही किंवा बारीकसुद्धा करायचा नाही. मोठा जर केला तर मग वरून जळली जाते आणि छोटा केला तर मग भजी जास्त तेल पिते. त्यामुळे मीडियम गॅसवरती थोडं सतत असं परतत राहायचं. व्यवस्थित सगळ्या बाजूने ही भजी तळून घ्यायची. आता भजी तर सगळ्यांनाच करता येते, तर अशीच भजी मी करून घेतलेली आहे. तर अशाच सगळ्या पिठाची भजी मी आता तयार करून घेतलेली आहे. मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे आणि खुसखुशीत आणि कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत. ही भजी तुम्ही अशीचसुद्धा खाऊ शकता, म्हणजे बिना रश्श्यात घालता अशीसुद्धा खूप छान लागते. आता याच्यातली एक भजी तुम्हाला मी तोडून दाखवते की आतून किती छान अशी शिजलेली आहे आणि व्यवस्थित अशी जाळीसुद्धा त्याला सुटलेली आहे, खुसखुशीत झालेली आहे आणि मेन तर कुरकुरीतसुद्धा झालेली आहे.
तर अशा सगळ्या भज्या मी तळून घेतल्यानंतर आता कढईमधलं एक्स्ट्राचं तेल काढून घेतलेलं आहे आणि अगदी दोन मोठे चमचे तेल याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची सात आठ पानं, सात आठ ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. छान असा लसूण भाजला गेला की त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदासुद्धा चांगला असा परतून घ्यायचा, जास्त पण करपवायचा नाही किंवा जास्त ब्राऊन करायचं नाही. तर असा झाला की याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो नरम पडेपर्यंत चांगलं याला परतून घ्यायचं.
टोमॅटो.
चांगला परतला गेला की त्याच्यामध्ये घालूयात पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि त्यानंतर दोन छोटे चमचे इथं कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे साठवणीचा कोणताही मसाला असेल तो तुम्ही इथं घालू शकता. तिखट तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये घालू शकता. आता इथं गोडा मसाला घातलेला आहे एक मोठा चमचा. आता हे सगळे पावडर मसाले घालून झाले की हलवून घ्यायचं, नाही तर मग तळाला करपण्याची शक्यता असते. थोडंसं तेलावर अर्धा मिनिट परतलं की ते जळू नये म्हणून अर्धी वाटी याच्यामध्ये घातलेलं आहे पाणी आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे. छान असं याला तेल सुटलं गेलं पाहिजे. तर आता बघा एक दोन ते तीन मिनिटं याला चांगलं मी परतून घेतलं. आता जितकी मला ग्रेव्ही करायची होती किंवा जितका पातळ रस्सा करायचा होता तर त्या अंदाजाने याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. तुम्ही हा रस्सा म्हणजे पातळ किंवा दाट असा करू शकता. जर टिफिनला द्यायचा असेल तर मग दाटसर अशी याची ग्रेव्ही ठेवू शकता किंवा घरात भाकरी भातावर खायचं असेल तर मग थोडीशी पातळ करू शकता. तर आता दोन मोठ्या वाट्या इथं मी पाणी घातलेलं आहे. थोडंसं हे मला दाटसरच हवं होतं. आता इथं बघा वाटीमध्ये मी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटा चमचा बेसनाचं पीठ घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ह्या रश्श्याला उकळी आली की त्याच्यामध्ये ते ओतायचं. म्हणजे काय होतं की या रश्श्याला छान असा दाटपणा येतो आणि हा रस्सा एकत्र मिळून सुद्धा येतो, कारण आता याच्यामध्ये आपण काही खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट कोणतंही वाटण घातलेलं नाही आहे. तर आता इथं बघा छान अशी या रश्श्याला उकळी आलेली आहे. गॅस आता बंद केलेला आहे आणि त्यानंतर हा रस्सा थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मगच याच्यामध्ये भजी सोडायची. आता गरमागरम रश्श्यामध्ये जर ही भजी सोडलीत ना तर काय होतं की भजी तुटते किंवा मग कुस्करली जाते, आहे तशी अखंड राहत नाही. म्हणून मग रस्सा गार झाला की मगच याच्यामध्ये ही भजी सोडून द्यायची. बघता क्षणी असं वाटतं की ही चिकनची rassa bhaji आहे की काय, नॉनव्हेज खाणाऱ्यांना तर असंच वाटेल, पण जे कोणी व्हेजिटेरियन आहेत तर त्यांच्यासाठी हा एक झणझणीत बेत आहे. नॉनव्हेजलाही फेल करेल अशी ही वडाभाजीची रेसिपी आहे. आजच ट्राय करा. आवडली असेल तर cook with Deepa and lifestyle ला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तर भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह cook with Deepa and lifestyle मध्ये. धन्यवाद.